तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
कर्ज फेडता आले नाही म्हणून अवैध सावकाराने कर्जदार महिलेची मुलगी राजस्थानमध्ये विकायला लावल्याची धक्कादायक बाब बुलढाणा जिल्ह्यात समोर आली आहे. जिल्ह्यातील अवैध सावकारांची मुजोरी मोठ्या प्रमाणात वाढली असून काल परवा एका सावकाराने एका बारा वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग केल्याचा निंदनीय प्रकार समोर आलाय. बुलढाणा जिल्ह्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावामध्ये सुनील बुरड या अवैध सावकाराचा हैदोस मोठ्या प्रमाणात वाढल्याचा गंभीर आरोप बुलढाणा शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाहीत म्हणून सावकाराने गहाण ठेवल्या आहेत आणि अनेक ठिकाणी सावकाराने व्याजाचे पैसे मिळाले नाही म्हणून शेतकऱ्यांच्या बायका व त्यांच्या मुलींवर अतिप्रसंग केल्याच्या अत्यंत खळबळजनक आणि गंभीर घटना राज्यात घडत असल्याचा खुलासाही आमदार गायकवाड यांनी याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलाय. या संदर्भात विधानसभेतही आवाज उठवणार असल्याची माहिती आमदार संजय गायकवाड यांनी याप्रसंगी दिली. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना चक्री व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. एक लाख दिले असतील तर त्याचे सहा लाख वसूल केले, पन्नास हजार दिले असतील तर साडेपाच लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होती आणि एक मुलगी तरुण झाली तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. चार लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे दोन लाख असं एका लाखाचे सहा लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका बारा वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशा करता केला आणि हा कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेल, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनात उचलेल की या गावामध्ये जो सावकार हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करण्यात चालू आहे त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर तीन तीन चार चार लाखाचं कर्ज काढून पुणे यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या.